पुण्यामध्ये एक अजून प्रॉब्लेम काय आहे, पुण्याचे जे महत्त्वाचे रस्ते आहेत हे पूर्व पश्चिम आहेत. आपण जर पुण्याचा विस्तार बघितला, पुण्याचा डीपी बघितला, पुण्याचे डीपी रोड बघितले तर पुण्यातले प्रमुख रस्ते हे पूर्व पश्चिम आहे. उत्तर दक्षिण पुणे हे कुठेतरी कंजेस्टेड आहे. उत्तर दक्षिण पुण्यामध्ये जायचं असेल तर रस्ते छोटे आहेत, रस्त्यांना त्या प्रमाणात त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहेत. आणि म्हणून आता पुण्याला आपण नव्याने जागा तर तयार करू शकत नाही आणि मग काय करायचं, म्हणून आम्ही निर्णय घेतलाय, आता पुण्याचा ट्रॅफिक नियमित करण्याकरता एक पाताल लोक आम्ही तयार करणार आहोत. पाताल लोक, पाताल लोक म्हणजे आता जमिनीवर जागा नाही, फ्लायओव्हर बांधले, आकाशात जागा नाही, आता पाताळात जायचा निर्णय घेतलेला आहे. पुण्याचा ट्रॅफिक चांगला करण्याकरता या ठिकाणी पाताळात आम्ही जाणार आहोत. आम्ही जवळपास 54 किलोमीटरचे टनेल्स म्हणजे पाताळातले रस्ते, भुयारी मार्ग या पुण्यामध्ये तयार करणार आहोत आणि त्यातला पहिला मार्ग कात्रजपासूनच सुरू करणार आहोत. हे 54 किलोमीटरचे जे मार्ग आहेत यामध्ये येरवडा टू खडी मशीन, स्वारगेट, रेसकोर्स, जगताप डेअरीपासून सिंहगड, पाषाण, कोथरूड, कात्रज, औंध, संगमवाडी, खडकी असा सगळा भाग हा या रस्त्यांनी, आणि त्याचं मी हवेत बोलत नाही, त्याचा पूर्ण प्लॅन आणि नकाशे आमचे तयार झालेले आहेत. आणि हे सगळे अंडरग्राऊंड रस्ते झाल्यानंतर अंडरग्राऊंड रस्ते आपले 32 रस्ते मोठे करणं आणि हे सगळे या ठिकाणचे नवीन 13 आणि 8 21 उड्डाण पूल याच्या माध्यमातून या पुण्याच्या ट्रॅफिकला चालना देण्याचं काम आम्ही करू. जवळपास 32,000 कोटी रुपये, जे 44,000 सांगितले त्यापेक्षा वेगळे 32,000 कोटी रुपये हे अंडरग्राऊंड रस्त्यांकरता या ठिकाणी आम्ही वापरणार आहोत.